आता तुमचा आमचा सवाल शब्दाना नाही तर हाताना होईल, काठीनं होईल.
मनोज जरांगे यांनी मराठा समाजाला आवाहन केल्यानंतर राज्यात अनेक ठिकाणी मराठा आंदोलक रस्त्यावर उतरले. पण जालन्यातील बदनापुरात पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतल्यानंतर पोलीस आणि आंदोलकांमध्ये तणाव निर्माण झाल्याचा प्रकार घडलाय. पोलिसांनी महिलांवरही लाठीमार केला असं आंदोलकांचं म्हणणं आहे. बदनापूर पोलीस स्टेशनमध्ये अनेक मराठा आंदोलक घुसले आणि त्यांनी दोषी अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी केली. संभाजीनगर महामार्गावरच्या धोपटेश्वर इथे रास्ता रोको करत असताना या आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यानंतर मराठा आंदोलकांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन ठिय्या दिला. त्याचबरोबर मराठा आंदोलक पोलीस स्टेशनमध्ये घुसले आणि जोरदार घोषणाबाजीही केली. यावेळी आंदोलकांनी काय आरोप केलाय तो पाहूया.
सर, मला सांगा नेमका आजचा प्रकार काय झालेला आहे, तुमचा आरोप काय आहे नेमका?
आजचा प्रकार हा शांततेमध्ये रा रास्ता रोको आंदोलन चालू असताना बदनापूर पोलीस स्टेशनचे पी I Bhagwat साहेब आणि त्यांचा सहकारी यांनी तिथं येऊन जागेवर आंदोलकांना डायरेक्ट येऊन मारहाण केली आणि आता सुद्धा काही महिला आमच्या पोलीस स्टेशनला यायला तर त्यांना पण ते लाठीचार्ज करायला धोपटेश्वर फाट्यावर महिलांना लाठीचार्ज करण्यात येऊ राहिला.
काय नेमकं करत काय होते तुम्ही?
आम्ही शांततेच्या मार्गाने रास्ता रोको आंदोलन करत होतो. रीतसर निवेदन वगैरे दिलं होतं, त्यांनी आले आणि डायरेक्ट आमच्यावर लाठीचार्ज चालू केला. आता आमची मागणी आहे पी I Bhagwat साहेबांना यांचं निलंबन झालं पाहिजे.
किती आंदोलक
महिलावर अत्याचार महिलावर अत्याचार महिला पुरुषावर अत्याचार करणाऱ्या पी I Bhagwat साहेबाचं निलंबन झालंच पाहिजे.
किती पोलिसांना किती आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आता?
आता इथं जवळपास दोन तीनशे आंदोलक यांना ताब्यात घेतलेले पोलिसांनी.
आम्हाला आतापर्यंत शांततेनं तुम्ही सगळे आम्ही आंदोलन केले. लाठीचार्ज फक्त आपल्याला एक वेळेस जालन्यामध्ये झाला होता, तेव्हापासनं आम्हाला तारखा देता येत आहे. तारखा ही तारीख, ती तारीख, ती तारीख, ती तारीख. आमचा एक मराठ्याचा कोटी मराठा झाला. कोटी मराठा झाल्याच्या नंतर आमचे मुलं बाळ बाराशी टाकून बाजार करू लागले. आज आमच्यामध्ये क्षमता जगण्याची राहिलेली नाही आहे. त्यामुळं आम्ही आज इथं या आंदोलनाचं घेतलं. आम्ही आमच्या रोडवर, आमच्या गावावर, आमच्या येशीमध्ये बसलो होतो. आम्ही तुमच्या प्रशासकच्या पोलीस स्टेशनला आलो नव्हतो. तुमच्या पी एस आयचं काम होतं भागवत साहेबांचं की त्यांच्या गावात आणि त्यांच्या ग्रामपंचायतीच्या अंतर्गतच ते आहेत. आपल्याला तिथं जाऊन त्यांना लाठीचार्ज करण्याचा अधिकार नाही आहे. हा, तर तुम्ही इथून गाड्या पाठवून आमच्या महिलाला, पुरुषांना, वृद्ध महिला आणि आमचे जे लागणारे मुलं आहेत युवा गटामधले अठरा, वीस, बावीस, चोवीस, पंचवीस वर्षाच्या आतले, त्यांच्यावर तुम्हाला केसेस करण्याचा अधिकार काय?
नेमकं काय केलं त्यांनी? काय नेमका प्रकार काय घडलाय आज?
मारहाण झाली, लाठीचार्ज झाला, कशासाठी हे करता कुत्र्यावानी?
बरं, काय नाव मावशी आपलं?
माझं नाव ताराबाई दाभाडे. तुम्ही जर करत राहू, आता तुमचा आमचा सवाल शब्दाना नाही तर हाताना होईल, काठीनं होईल.
दरम्यान पोलीस स्टेशनमधल्या दृश्यांमधून पोलिसांनी आंदोलकांची समजूत घालण्याचा प्रयत्न केल्याचं देखील दिसतंय. एकीकडे जरांगे आक्रमक आहेत, तर आता मराठा आंदोलकही रस्त्यावर उतरून आक्रमक आंदोलन करताना दिसत आहेत. जालन्याहून अनंत साळी, लोकमत डॉट कॉम.